नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sachin Bhate, Nutrihub India private limited या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण पीक पाहणी करण्यासाठी गेवराई बार्शी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत शेतकरी आहे, तर यांनी टरबूज या पिकाची लागवड केलेली आहे. तर यांनी सुरुवातीपासून आपल्या न्यूट्रिहब कंपनीची उत्पादने वापरलेली आहे. तर आपण उत्पादनाचे त्यांना रिझल्ट कसे आलेले आहेत आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाऊ नमस्कार. सर्वप्रथम शेतकरी बंधूंना तुमचा परिचय करून द्या.
नमस्कार, माझं नाव Shrikant भगवान Wagh, राहणार गेवराई बार्शी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आमचा 2 एकरचा प्लॉट आहे. त्याच्यात सुरुवातीपासून न्यूट्रिहब कंपनीचे प्रोडक्ट वापरण्यात आलेले आहे. सुरुवातीला आम्ही ह्युमाकेल्प हे प्रोडक्ट वापरलेलं आहे. त्यामुळे वेलांच्या पांढऱ्या मुळ्याची ग्रोथ जास्त झालेली आहे आणि वेलही चांगले वाढलेले आहे. आणि वेल वाढल्याच्या नंतर आम्ही सेटिंगसाठी टॉप गिअर हे प्रोडक्ट ची फवारणी केली. टॉप गिअर फवारणी केल्यानंतर याला फुलंही चांगले लागले. फुलं चांगले लागल्याच्या नंतर आम्ही मिक्सोमॅक्सची फवारणी केली. त्यामुळे आमची फळाची साईजही चांगली बनली. फळाची साईज बनल्याच्या नंतर आम्ही काही दिवसांनी अल्गाफाईनची फवारणी केली. अल्गाफाईनची फवारणी केल्याच्या नंतर वेलाची सेटिंगही चांगली झाली. वेलांना चांगली ग्रीनरी आली. त्यानंतर अल्गाफाईन आम्ही ड्रीपद्वारे सोडले, त्यामुळे वेलही हिरवेगार राहिले. त्यानंतर आम्ही ब्रिदअपमुळे आमचं खतही चांगलं लागू झालं. खत लागू झाल्याच्या नंतर आमचं फळही चांगलं पोहोचलं. बाकीच्यांना मी असं सांगू इच्छितो की न्यूट्रिहब कंपनीचे प्रोडक्ट वापरा. त्यामुळे तुम्ही बघूच राहिले की आमचा प्लॉटही चांगला आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की न्यूट्रिहब कंपनीचे प्रोडक्ट चांगले आहे आणि लागूही चांगले होतात. तर सगळ्यांना अशीच विनंती आहे की तुम्ही पण न्यूट्रिहब कंपनीचे प्रोडक्ट वापरा आणि भरघोस उत्पन्न घ्या. धन्यवाद.
धन्यवाद. न्यूट्रिहब.